Ramraje Naik Nimbalkar जे फलटणचे आमदार आहेत, त्यांचे चुलत बंधू संजीव नाईक निंबाळकर जे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये आहेत, त्यांच्या घरावर ईडीने छापे मारले. चांगलं केलं ईडीनी, परंतु हे समजत नाही की धनंजय मुंडे जे घोटाळ्यांवर घोटाळे करत आहेत, त्यांची घोटाळ्यांची मालिका ही संपत नाही. दर 10 दिवसाला एक नवीन घोटाळा त्यांचा उघडकीस येतो आहे. हजारो करोड त्यांनी खाल्लेले आहेत, परंतु त्यांच्यावर अजूनही ईडीचे छापे त्यांच्या घरावर पडलेले नाही आहे. दुसरीकडे वाल्मिक कराड याचीही बेहिशोब मालमत्ता समोर आली आहे, परंतु त्याच्यावर ईडी मार्फत काहीच कारवाई केली गेली नाही. दुसरीकडे नाही त्या लोकांवर ईडीची छापेमारी होत आहे. ईडी आधीपासून लोक म्हणत आहे एडी झाली आहे, मालकाच्या इशाऱ्यावर नाचत आहे. धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीस यांचे मित्र आहेत, त्यामुळे त्यांनी हजारो कोटीचे घोटाळे केले तरी देवेंद्र त्यांच्यावर ईडीची कारवाई करणार नाही. इतरांनी 10 रुपये जरी चोरले तरी त्यांच्यावर ईडीची कारवाई ते करणार. काय वाटतं याबद्दल तुम्हाला कमेंट करा.